नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान म्हणत राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रा काढली आणि त्याला सुरुवातसुद्धा केली. पहिला टप्पा त्यांचा या अगोदरच पार पडलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांनी सुरुवात केली आणि महाराष्ट्रामध्ये ती यात्रा पोहोचली आणि ती यात्रा नाशिकमध्ये आल्यानंतर राहुल गांधी यांना तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून विठुरायाची मूर्तीसुद्धा देण्यात आली. पण मात्र विठुरायाची मूर्ती राहुल गांधी यांनी नाकारली असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral करण्यात आला होता. त्याच व्हिडिओची सत्यता आपण तपासणार आहोत, कारण की भाजपने हा व्हिडिओ ट्विट केला होता आणि त्या ट्विटच्या माध्यमातून भाजपकडून त्या पेजवर म्हणण्यात आलं होतं, विठू माऊलींचा करुणी अपमान, थाटतोय हा मोहब्बतचं दुकान. राहुल गांधींनी आज कहर केला, महाराष्ट्रातल्या पुण्यभूमीत येऊन विठू माऊलींचा अपमान केला, त्यानंतर खोटं रेटून जनतेचाही अपमान केला आहे. राहुल गांधी, तुम्हाला न दिलेला विकास देशातील जनता अनुभवते. तुम्ही मात्र आजही 60 वर्षापूर्वी तुमची आजी ज्या भाषानं ज्या प्रकारे ठोकायच्या त्याच प्रकारे तुम्ही ही भाषणं ठोकताय. इतिहास साक्षी आहे की इंग्रजाप्रमाणे फोडा आणि राज्य करा हा कायम काँग्रेसचा अजेंडा राहिला आहे. मात्र राहुल गांधी, याद राखा, तुमचा हा खेळ महाराष्ट्रात रंगणार नाही, कारण हे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. इथे 18 पगड जाती गुण्यागोविंदानं राहतात, त्यामुळे तुमची विचारधारा आमच्यावर लादू नका, असं ट्विट भाजपनं केलं आणि त्याबरोबर राहुल गांधी यांचा एक व्हिडिओसुद्धा शेअर केला. पण मात्र खरंच अशा पद्धतीनं नाशिकमध्ये घडलं का आणि राहुल गांधी यांनी विठुरायाची मूर्ती नाकारली का? तर आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहू की त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं.
बाजार समितीतर्फे सभापती संजय दगडू जाधव हे राहुल गांधीजींचं स्वागत करतील. या फेट्याचा कार्यक्रम झाल्यानंतर संजय दगडू जाधव हे बाजार समितीतर्फे सभापती जे आहेत ते राहुलजी गांधी यांचं स्वागत करतील. संजय दगडू जाधव.
आता या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जो व्हिडिओ कट करून सोशल मीडियावर शेअर केला गेला आहे तो अर्धवट व्हिडिओ आहे, पण मात्र या पूर्ण व्हिडिओमध्ये लक्षात येतं की राहुल गांधी यांनी विठुरायांची मूर्ती स्वीकारली आहे आणि ती त्यांच्या बॉडीगार्डकडे सुपूर्द केली आहे. पण मात्र सुरुवातीला हार घालण्या अगोदर ती मूर्ती न घेता ते हार अगोदर त्यांनी गळ्यात घालून घेतला आणि त्या आजूबाजूचे लोक त्यांचा सत्कार करत होते, म्हणून विठुरायाची मूर्ती घेण्यासाठी त्या ठिकाणी थोडा विलंब झाला आणि सुरुवातीला एक पदाधिकारी ते मूर्ती देत होता आणि त्याच दरम्यान हा सगळा व्हिडिओ शेअर करून राहुल गांधी यांच्यावर जोरदार टीका होत आहे. राहुल गांधी यांनी मूर्ती नाकारल्याचा आरोपसुद्धा होत आहे. म्हणूनच काँग्रेसकडून भाजपनं जे ट्विट केलं होतं त्यालाच प्रत्युत्तर म्हणून एक रिट्वीट केलं आणि त्यामधून त्याला उत्तरसुद्धा दिलं. तर ते असं सांगतायत की त्यामध्ये लिहिलेलं आहे, धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर, हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला, शब्द केले जाडाजुडी विठ्ठल पायी घातली बेडी, सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुळतीला आला. आम्ही रामाचे पुजारी हे तर रामाचे व्यापारी, ही संत जनाबाई यांच्या अभंगाची ओळ भाजपवाल्यांसाठी तंतोतंत लागू पडते. पक्ष तोडण्यापासून ते एखादा व्हिडिओ कसा तोडून मोडून सादर करायचा यातच भ्रष्ट भाजपा आणि त्यांचे 40 पैसे IT sale धन्यता मानत राहील. राहुलजी यांनी विठोबांच्या मूर्तीसोबत जो मान सन्मान त्यांना मिळाला तो सर्व स्वीकारला आहे, पण त्यांचा हा व्हिडिओ BJP Maharashtra या 40 पैसे पेजने चुकीच्या पद्धतीनं सादर केला. तुम्ही तर राम मंदिर उभारून सुद्धा देव बाटवला आहे. देवांचा व्यापार करणं हे काँग्रेसवाल्यांच्या रक्तातच नाही, पण देवाच्या नावाने देशात rajkaran करणं, समाजात फूट पाडणं हे भाजपवाल्यांच्या नसानसात आहे. त्यामुळे आता तरी ही संकुचित वृत्ती सोडा, नाहीतर ज्या दिवशी देव कोपल तेव्हा तुमच्यापासून तुमचा वाईट काळ सुरू झाल्याचं सुद्धा समजा, असं ट्विट महाराष्ट्र काँग्रेसनं भाजपला प्रत्युत्तर म्हणून केलेलं आहे. जर आपण पाहिलं तर निवडणुका आता जवळ आल्यात, आचारसंहितासुद्धा लवकरच लागणार आहे आणि त्याच दरम्यान या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये घडत आहेत. इथून पुढं अशा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर समोर येतील, पण ते खरे आहेत खोटे आहेत हे जनतेनं तपासून पाहावं आणि मगच त्यावर कमेंट करावी असं सुद्धा आपला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.